महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
एका लहान मुलाला कधीही बरा न होऊ शकणारा कॅन्सर झाला. म्हणजे डॉक्टरांनीच तसं सांगितलं होतं. डॉक्टर त्या मुलाच्या मृत्यूवर इतके ठाम होते की ते म्हणाले, आता याला घरी घेऊन जा आणि याच्यासोबत वेळ घालवा. डॉक्टर म्हणून आता आमचे प्रयत्न संपलेले आहेत, असंही डॉक्टर म्हणाले. डॉक्टर या सगळ्या गोष्टी त्या लहान मुलाच्या आईशी बोलत होते. यावर त्या आईने डॉक्टरांना विचारलं की माझ्या मुलाच्या जगण्याचे किती चान्सेस आहेत? त्यावर डॉक्टरांनी 96% मृत्यूचे चान्सेस आहेत असं सांगितलं. पण त्या मुलाची आई खंबीर होती. जगण्यासाठी आशा महत्वाची असते हे तिनं पक्क जाणलं होतं आणि म्हणूनच त्या 96% मृत्यूच्या शक्यतेपेक्षा तिने 4% जगण्याच्या शक्यतेकडे पाहिलं आणि ती मुलासोबत घरी आली. घरी आल्यावर आईने त्याच्यासोबत वेळ घालवायला सुरुवात केली, त्याला जगण्याची उमेद देत राहिली. आणि अचानक एके दिवशी अमेरिकेतून आलेल्या एका डॉक्टरांनी त्या मुलाच्या आईची भेट घेतली. त्या डॉक्टरांनी त्या मुलाच्या आजारावर एक औषध टेस्ट करण्याची परवानगी त्या आईकडे मागितली. पण धोका हा होता की आजवर ते औषध माणसांवर ट्राय केलेलं नव्हतं, कारण ते औषध आतापर्यंत फक्त प्राण्यांसाठीच उपयोगात आणलं गेलेलं होतं. आणि विशेष म्हणजे ते डॉक्टर ते औषध केवळ 25 मुलांवरच ट्राय करणार होते, त्याची चाचणी करणार होते. यावर कोणीही आई घाबरली असती, पण त्या मुलाच्या आईने मात्र पटकन डॉक्टरांना होकार दिला. दुर्दैवाची गोष्ट ही की या औषधाच्या चाचणीमुळे पहिल्या महिन्यात 25 पैकी 20 मुलं दगावली आणि पुढच्या काही दिवसात उरलेली 4 मुलं सुद्धा गेली. उरला तो फक्त त्या आईचा मुलगा, पण त्याचं औषध घेणं सुरूच होतं. रोज डॉक्टर यायचे आणि त्याची बॅग उघडून ते औषध त्याला द्यायचे. त्या मुलाच्या आईने यासाठी खूप मोठा धोका पत्करला आणि त्यात ती जिंकली. जे औषध 24 मुलांना वाचवू शकलं नाही ते औषध त्याची आई त्याला रोज द्यायची. आणि अचानक एक दिवस डॉक्टरांनी त्या मुलाला तू आता बरा झालायस असं सांगितलं. पण डॉक्टरांनी त्या मुलाच्या आईला असंही सांगितलं की हा मुलगा कधीही खेळू शकणार नाही, इतकंच काय हा शाळेत सुद्धा जाऊ शकणार नाही. पण डॉक्टरांचं ऐकेल ती आई कसली. त्या मुलाच्या आईने तो दवाखान्यात असताना त्याला एक वेलक्रो ग्लोव्ह आणि एक बॉल आणून दिला होता. तोच वेलक्रो ग्लोव्ह आणि बॉल जो बेसबॉलसाठी वापरतात. तो मुलगा हातात बॉल घेऊन त्याच्या आईसोबत खेळायचा. हळूहळू त्याला या खेळाची आवड लागली आणि त्याला आईनं दिलेले चॅलेंज आवडायला लागले. आईनं दिलेले चॅलेंज पूर्ण करण्यात त्याला आनंद होऊ लागला. एक दिवस तो मुलगा आपल्या आईला म्हणाला, आई, माझं एक स्वप्न आहे, मी अमेरिकेत बेसबॉल खेळणार. पण हे स्वप्न पूर्ण करण्याच्या वाटेवर अनेक अडथळे सुद्धा होते. त्याला मध्येच ताप यायचा, मेंदूज्वर व्हायचा. त्या मुलाला पहिला हार्ट अटॅक आला तेव्हा त्याचं वय अवघं 12 वर्षांचं होतं. लोक त्यांच्या सवयीप्रमाणे म्हणाले सुद्धा की बेसबॉल खेळणं वगैरे हे तो नाही करू शकणार, कारण त्याची तब्येत. मात्र तो झटत राहिला. वयाच्या 17व्या वर्षी तो अमेरिकेत बेसबॉल खेळायला गेला. त्याचं स्वप्न सत्यात उतरवलं, पण त्याचा संघर्ष अजून संपला नव्हता.
ज्या बेसबॉलसाठी त्यानं कशाचीही पर्वा केली नाही, त्याच बेसबॉल ग्राउंडवर त्याला वयाच्या 18व्या वर्षी करिअर संपवणारा दुसरा हार्ट अटॅक आला. त्यानंतर त्याला घरी परत पाठवण्यात आला. तो प्रचंड डिप्रेशनमध्ये होता. डिप्रेशनचं टोक इतकं होतं की रोज झोपताना तो प्रार्थना करायचा की देवा मला उचल, मला नाही जगायचं. पण देवानं त्याची ही प्रार्थना ऐकली नाही. पण अजूनही त्याची आई त्याच्यासोबत उभी होती, देवदूत बनून. तिने पुन्हा एकदा या तरुणाला त्याच्या नैराश्यातून बाहेर काढलं. यानंतर त्याने बँकेची नोकरी जॉईन केली आणि आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. एके दिवशी त्याला त्याच्या बँकेच्या सीईओनं बोलवलं. दोघे कॉन्फरन्स हॉलमध्ये बसून चर्चा करत होते. सीईओनं त्याला प्रश्न विचारला, पुढच्या 5 वर्षात तू कुठं असशील, काही विचार केलास? त्या तरुणाने विचार केला आणि उत्तर दिलं, हो, मी केलाय विचार, मी तुमच्या खुर्चीत असेल. कॉर्पोरेटला किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रात असलं उत्तर कुठल्याही बॉसला सहन होतच नसतं. त्याच्या बॉसलाही ते आवडलं नाही. साहजिकच बॉसचं वागणं बदललं. बॉसनं त्या तरुणाला त्रास द्यायला सुरुवात केली, पण त्याने तिकडे लक्ष न देता जोमानं काम करायला सुरुवात केली. वर्षभरात तो तरुण ऑस्ट्रेलियाचा यंगेस्ट बँक मॅनेजर झाला आणि त्याच्या पुढच्याच वर्षी यंगेस्ट एरिया मॅनेजर, 3 वर्षात यंगेस्ट स्टेट मॅनेजर, 4 वर्षात यंगेस्ट नॅशनल मॅनेजर म्हणून त्या तरुणानं आपलं नाव गाजवलं. वयाच्या 23व्या वर्षी त्या तरुणाकडं 600 जणांची टीम काम करत होती. तो तरुण आता ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या दोन्ही देशात बँकेच्या 120 ब्रांचेस सांभाळत आहे. आता त्याच्याकडे मिलियन डॉलरचे घर आहे, अरमानीचे सूट्स आहेत, रोलेक्सचं घड्याळ आहे, लाखभर डॉलरची कार आहे. थोडक्यात तो आता यशस्वी झालाय. आयुष्याचा पट त्याने त्याच्या मनाप्रमाणे घडवला. त्यात त्याची आई त्याच्यासोबत होतीच अगदी प्रत्येक प्रसंगात. त्याने आपल्या आईसाठी एक आलिशान घर घेतलंय, पण त्याने त्याच्या आईपासून एक गोष्ट लपवली होती. तो 7 वर्षाचा असताना डॉक्टरांनी आईला जे काही सांगितलं होतं ते त्यानं ऐकलं होतं, पण मला काहीही माहीत नाही अशा आविर्भावात तो आईला नेहमी विचारता, आई डॉक्टर काय म्हणाले? त्यावर त्याची आई म्हणायची, काही नाही, सर्व ठीक होईल. त्याला पहिला हार्ट अटॅक आला तेव्हाही आई असंच म्हणाली होती, सर्व ठीक होईल. दुसरा हार्ट अटॅक आला तेव्हा सुद्धा असंच म्हणाली होती की सर्व ठीक होईल. त्या वाक्यावर त्याची आई ठाम होती आणि तो सुद्धा. पण लवकरच एक दुर्दैवी बातमी आली. आईच्या घशात 4 ट्यूमर डिटेक्ट झाले. त्याची आई खंबीरच होती. आईनं मुलाला विचारलं सुद्धा, डॉक्टर काय म्हणाले? त्यावर तो म्हणाला, आई सर्व काही ठीक होईल. तेच वाक्य जे त्याच्या आईकडून प्रत्येक कठीण प्रसंगात त्याला मिळालं होतं. त्याच्या आई त्याला नेहमी समजवायची की लढत राहायला हवं, आपल्याला जे हवे ते मिळेलच. मृत्यूच्या दाढेतून ज्या मुलाच्या आईनं त्याला ओढून आणलं, त्या मुलानं नंतर एक आत्मचरित्र लिहिलं. त्या आत्मचरित्राचं नाव आहे एव्हरीथिंग will be okay आणि त्या मुलाचं नाव आहे Michael Crossland. जिद्द आणि चिकाटी किंवा मेहनत हे शब्द केवळ शब्द नसतात, त्या ऊर्जा असतात आपल्या माणसांसोबत वाहणाऱ्या आणि आपल्याला शिखरावर नेणाऱ्या. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.